नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमाकांत काका हे आरतीसाठी सर्वांना आवाज देतात. तेव्हा जान्हवी, आनंद, अभिषेक सर्वजण येतात. तर जान्हवी म्हणते की काका हो, त्या आरतीचे पुस्तक काही सापडत नाही. तर काका म्हणतात की घ्या, अजूनपर्यंत हिच्या आरती काही पाठ झालेली नाही. तेव्हा मयुरी लगेच जान्हवीला विचारते की अगं वहिनी एखादे गाणे सांग ना. तेव्हा लगेच मयू जान्हवी ही गाण्याला सुरुवात करते. तर मयुरी रागावते की अगं पाहिलंस का, हिला साधी आरतीसुद्धा येत नाही आणि आनंददादा कशी आहे रे तुझी बायको. आनंद तर डोक्याला हात लावतो. तेव्हा सर्वांना हसू येत असते. तेव्हा मात्र पार्वती आजी ही मयुरीवर रागवते आणि तिला शांत राहायला सांगते. तेव्हा मात्र जान्हवीसुद्धा खूप चिडते. आनंदला म्हणते की अरे बेबी कशी आहे रे तुझी बहीण, बघ कशी बोलतेस ती मला. तेव्हा आनंद म्हणतो की एक मिनिट, तुमच्या दोघींचे नेमकं काय चालले हे सर्व, ही वेळ वाद घालण्याची आहे का, त्यामुळे शांत व्हा. आणि तेवढ्यात सीमा येते. तेव्हा काका हे सीमाला प्रसाद ठेवण्यासाठी सांगतात. तर सीमा म्हणते की हो, देवाला नैवेद्य दाखवायचा. तेव्हा काका म्हणतात की चला आता आरतीला सुरुवात करायची का. तर अभि म्हणतो की हो, अजूनपर्यंत मला कोणीही मोदक दिलेला नाही, त्यामुळे मोदक केव्हा येतो त्याची मी वाट बघतोय, चला आरतीला सुरुवात करूयात, मला मोदकावर ताव मारायचा. तेव्हा काका म्हणतात की काय रे हे पोट कशामुळे वाढले. तेव्हा अभि म्हणतो की म्हणजे मग तुम्ही गणपतीमध्ये मला मोदक नाही देणार का. आणि तेवढ्यात Rama सुद्धा येते. Akshay चे नेमकं रमाकडे लक्ष असते आणि आता त्याला असे समजते की सर्वजण आले आहे, त्यामुळे तो सर्वांना म्हणतो की चला आता आरतीला सुरुवात करूयात. आणि रमाला हात करून म्हणतो की अगं Rama पुढे ये, तू अशी मागे का उभे राहिलीस आणि आता बरे वाटते ना. Akshay ने रमाला आरतीसाठी पुढे बोलवलेले असताना आजीला आणि रेवाला मात्र शॉक बसतो. तेव्हा Akshay म्हणत असतो की अगं Rama ए पुढे. तेव्हा Rama म्हणते की नाही मी आहे येते. तेव्हा जान्हवी सुद्धा म्हणते की अगं Rama ए ना. तर Rama म्हणते की नाही जान्हवी ताई, सकाळी केली ना मी. तेव्हा Reva लगेच म्हणते की Akshay अरे खरंच मला आता आरती करण्याची खूप इच्छा आहे, मी येऊ का. Akshay हसून म्हणतो की हो Reva ये ना. तेव्हा Reva लगेच पुढे येते आणि Akshay तिच्या हातामध्ये आरतीचे ते ताट देतो आणि कर सुरुवात असे म्हणतो. तर काका म्हणतात की हो Reva कर सुरुवात. जान्हवी म्हणते की काय ग आरती तर येतच असेल ना, मग म्हण ना कर सुरुवात. तेव्हा Reva म्हणते की हो मी सुरू करते, पण माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा सुरुवात करा. Akshay म्हणतो की हो हो, आणि अगोदर तू सुरुवात कर, मग आम्ही तुझ्या मागे म्हणतो. तेव्हा रेवाला काही आरती येत नसते आणि ती सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची अशी आरती म्हणू लागते. तेव्हा सर्वजण थांबलेले असतात आणि मुद्दाम कोणीही आरती म्हणत नाही. सीमा म्हणते की काय ग Reva, आणि सर्वांना रेवाची आरती ऐकून खूपच हसू येते. तेव्हा Akshay तिला मुद्दाम विचारतो की काय ग आम्ही तुझ्या आरतीमध्ये कुठे जॉईन व्हायचे. तेव्हा रेवाला काही बोलता येत नसते, ती त त मम करत असते. तेव्हा सीमा म्हणते की काय ग बोबडी वळली का. तेव्हा Reva म्हणते की मला आरती नाही येत. तर आजी म्हणते की काय ग Reva सतत सतत कसे आला पुढे करत असते. सीमा म्हणते की नाही तर काय. तर Akshay हा आजीला आणि आईला म्हणतो की काय ग तुम्ही हिला कशाला बोलतात, बिचारीने इच्छा व्यक्त केली, मग तिला आरती करावीशी वाटली तर करून द्यात. रमाला मात्र खूप राग येत असतो आणि रागाने ती Akshay कडे बघत असते. तेव्हा Akshay Reva ला म्हणतो की येत नाही कुठे बिघडले काय Reva, काही हरकत नाही, तू म्हण आरती आणि बघूयात की तुमच्या रमाला सुद्धा किती येते ते. मग तिला येतात की काही आरत्या आणि रमाला म्हणतो की ए तू पुढे. सीमा म्हणते की हो येतात ना, तिला सर्व आरत्या येतात आणि Rama ए पुढे दाखव त्याला. तेव्हा अभि म्हणतो की एक मिनिट, आपण आरती करतो की स्पर्धा काय करतो आपण हे. तेव्हा सीमा म्हणते की अभि तू थांब जरा आणि रमाला म्हणते की तू पुढे ये आणि सीमा ही Reva ला मागे जाण्यासाठी सांगते. तर अभि म्हणतो की Rama ये ना, तुला येतेच असेल. तेव्हा Akshay मुद्दाम Reva ला हळूच म्हणतो की बघूयात तिला काय येते ते आणि तिला तर काहीच येत नाही मला माहिती आहे, म्हणून मुद्दाम Reva ची समजूत काढतो, कारण आरतीचा मान त्याला सुद्धा रमालाच द्यायचा असतो. शेवटी Reva च्या हातातून Rama ही ताट घेते. तेव्हा दोघी सुद्धा एकमेकांकडे रागाने बघतात आणि Reva ही बाजूला जाते. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की कर आरतीला सुरुवात कर, येते ना आरती. तर Rama मान डोलावते आणि Akshay हा जान्हवी वहिनीला म्हणतो की तू ह्या सर्वाची शूटिंग करून घे. जान्हवी म्हणते की हो काढणारच आहे, कारण आपल्याला त्या गणेश उत्सव तिला म्हणता येत नसते. आणि परत म्हणते की हो त्याचीच तर पोस्ट आपल्याला टाकावीच लागेल. Akshay म्हणतो की हो. तेव्हा आजीला मात्र हसू येते. आजी म्हणते की कसे गणपती होणार माहिती नाही. तर Akshay म्हणतो की सर्व फोकस रमावर राहून दे, तिच्याकडे बोट करतो, कारण ही व्हिडिओमध्ये दिसली पाहिजे, कळले का जान्हवी वहिनी. तेव्हा जान्हवी विचारते की अरे म्हणजे का, तर Akshay म्हणतो की का म्हणजे का, मुकादमांच्या घरात काम करणारी कामवाली मावशी सुद्धा येथे गणपती समोर उभी राहून आरती करू शकते, ते दिसायला पाहिजे. तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay तू काय बोलतोस. तेव्हा Akshay रमाला आरती म्हणण्यासाठी सुरुवात करायला सांगतो. तर Rama मात्र रागाने Akshay कडे बघत असते. तेव्हा जान्हवी मात्र रमाला ऑल the best करते आणि सुरुवात कर असे खुश होऊन म्हणते. आणि हे सर्व जान्हवी शूट करत असते. तेव्हा Akshay हा रमाला म्हणतो की तुला येतात का आरत्या, किंवा तुझी सुद्धा त्या Reva सारखी गत आहे. Rama मात्र फक्त शांतपणे Akshay कडे बघत असते. तेव्हा Akshay जोराने हसतो आणि नाही का येत असे विचारतो. तेव्हा आजी म्हणते की चला अरे गणपती खोळंबलाय. तेव्हा Rama ही आरती म्हणण्यासाठी सुरुवात करते. तेव्हा सर्वजण रमाच्या मागे खूप छान अशी आरती म्हणत असतात आणि सर्वजण एका आवाजात आरती म्हणत असतात आणि जानगी जान्हवी मात्र त्याची सर्व काही व्यवस्थित शूटिंग करत असते. तेव्हा आरती शेवट शेवट संपताना Akshay सुद्धा आरतीच्या ताटाला हात लावतो. म्हणजे Rama आणि Akshay शेवटी यांनी जोडीने ही आरती गणपती बाप्पांची केलेली असते आणि Rama मात्र Akshay कडे खूप खूप दिवसातून अशी जोडीने आरती केल्यामुळे खूप खुश होऊन बघत असते. तेव्हा मात्र Akshay सुद्धा खूप खुश असतो आणि तो सर्वांना आरती द्यायला ताट घेतो. तर Rama देवाला हात जोडते. त्यानंतर इकडे मंगला मावशी आणि रमाकांत काका सुद्धा व्यवस्थित पूजा करतात आणि पूजा झाल्यानंतर काका हे मंगला मावशीला म्हणतात की अगं मंगले, डिव्होर्सबद्दल त्या आपण जावई बापूंना काहीतरी सांगायला हवे, त्यांना याबद्दल काही माहिती नसेल, कारण तो शशिकांत मुकादम आहे ना, काही ना काही काड्या करेन आणि हा डिव्होर्स घडून आणेल. तेव्हा मंगला मावशी म्हणते की हो काही झाले तरी जावई बापूंना या डिव्होर्सबद्दल कळायलाच हवे. तर रमाकांत काका म्हणतात की हो त्या शशिकांतला मुकादमला काहीतरी काड्या करण्या अगोदर मलाच काहीतरी करावे लागेल. तेव्हा दोघे देवबाप्पाला नमस्कार करता आणि काहीतरी मार्ग दाखव बाबा असे म्हणतात. त्यानंतर इकडे सीमाही सर्वांना प्रसाद देत असते आणि सर्वजण प्रसाद खाऊन खूपच खुश होतात. तेव्हा Akshay जान्हवीला विचारत असतो की जान्हवी वहिनी, अगं तू व्हिडिओ व्यवस्थित अपलोड केला का? तर जान्हवी म्हणते की नाही रे, तेच व्यवस्थित शेअर करते आणि मग व्यवस्थित हे करते. Akshay म्हणतो की हो, व्यवस्थित अपलोड कर आणि छान असे कॅप्शन सुद्धा दे, कारण सर्व लोक असे इम्प्रेस झाले पाहिजे. आपली कंपनीची सर मार्केटमधील इमेज जरा जास्तच खालावलेली आहे, त्यामुळे आपल्याला असे काहीतरी करून आपल्या कंपनीची व्हॅल्यू मात्र वाढवावी लागेल. आणि आपल्या कंपनीतून काही माणसंही तडकाफडकी काढली जातात आणि ते कंपनीबद्दल बाहेर जाऊन काही पण सांगत असतात, म्हणजे कंपनीची नाचक्की होते. ते बाहेर जाऊन सांगतात की आपल्या कंपनीमध्ये भेदभाव केला जातो आणि इथे आदरसुद्धा या कंपनीत काही गरीब लोकांना देत देत नाही, वेळेवर पैसेसुद्धा दिले जात नाही, अशी बदनामी ते बाहेर करत असतात. तेव्हा Akshay म्हणतो की अरे काय सांगतोय तू हे सर्व? तर Akshay म्हणतो की हो, म्हणूनच हा व्हिडिओ व्यवस्थित अपलोड केला जाणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे असे प्रोजेक्शन आपल्याबद्दल बाहेर जाईन की मुकादमांच्या घरीसुद्धा आणि कंपनीमध्ये सुद्धा समान असा हक्क सर्वांना दिला जातो. आपण कोणताही भेदभाव कोणामध्ये करत नाही. आपण मुकादम आहोत ना, तेथे कंपनीतील स्टाफ वगैरे सर्व काही आणि कंपनीतसुद्धा सर्वांना सेम संधी मिळते. ही जरा प्रोजेक्ट होऊन दे बाहेर. तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay काय बोलतोस तू हे सर्व? तर Akshay म्हणतो की अगं आई खरंच बोलतो मी हे सर्व, मागच्या दोन वर्षातील मला काही आठवत नाही, म्हणजे ही आपल्या कंपनीची व्हॅल्यू कशी कुणामुळे डाऊन झाले खरंच याबद्दल मला माहिती नाही आणि हे सर्व झालेले आहे ते मला दिसते, म्हणूनच मी आता एकच मार्ग त्यातून निवडला की आपलीही कंपनीची गेलेली व्हॅल्यू ही परत आणण्यासाठी हा हा मार्ग मी निवडला. म्हणून जगाला सुद्धा कळून दे की मुकादम कोणताही भेदभाव करत नाही. जेथे ते उभे असतात तेथेच घरातील कामवाली काम करणारी मावशी सुद्धा असते, तिला सुद्धा या घरात आरती करण्याचा मान मिळतो. तेव्हा आजी म्हणते की हो ना, अक्षयचे म्हणणे मला पटते. तर काका म्हणतात की हो Akshay, ते सर्व ठीक आहे, पण हा व्हिडिओ अपलोड करण्याची काही गरज आहे का? Akshay म्हणतो की अरे काका, ही स्टाईल आहे आणि आजच्या काळात त्याची गरज सुद्धा आहे आणि त्यामुळे आपल्या कंपनीची इमेज सुद्धा सुधारेल. तेव्हा सीमा विचारते की अरे हे सर्व नाही केले तर चालेल ना? तर Akshay म्हणतो की आई, आपल्या कंपनीची डाऊन होऊन द्यायची नसेल तर हे सर्व तर आपल्याला करावेच लागेल. तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay, हे सर्व वागून तू रमाची इमेज पाडतो त्याचे काय? तेव्हा Akshay म्हणतो की नाही, तिला यामुळेच जगामध्ये तर व्यवस्थित असे फुटेज मिळेल, कारण सगळ्यांना असेच वाटेल की वस्तीत राहणारी एक गरीब मुलगी, तिच्या तर सर्व आरत्या पाठ आहे आणि जगात वर हे सुद्धा प्रोजेक्ट होईल की ही फक्त कामवाली मावशी नाही, एक लहान बाळ समजणारी आया नाही, तर एक मुकदमाकडे काम करणारी आणि तेथे तिला इक्वल ट्रीटमेंट मिळते, समान हक्क मिळतात. हे जाऊन द्या जगासमोर, जरा त्याचा आपल्याला फायदाच होईल. रमाला मात्र हे सर्व ऐकून खूप वाईट वाटत असते. ती अक्षयला म्हणते की म्हणजे तुम्ही हे सर्व जगाला दाखवण्यासाठी करतात का?
Akshay म्हणतो की हो अर्थातच, आता तू वस्तीत राहते, गरीब घरामध्ये राहते मग आणि इथे तू काम करते, यातील काही खोटं आहे का? तर Rama म्हणते की खोटं तर नाही, पण मला असा दिखावा नाही आवडत. तेव्हा Akshay म्हणतो की अगं तुला आवडू किंवा नाही आवडू तो इथे काही प्रश्नच नाही आणि त्याला काही महत्त्व सुद्धा नाही, कारण आमच्यासाठी आमच्या कंपनीची इमेज महत्त्वाची आहे आणि ते येथे त्याला महत्त्व आहे, बरोबर ना आजी? तेव्हा आजी सुद्धा म्हणते की हो Akshay बरोबर आहे. तर Reva मात्र Akshay चे हे मत ऐकून खूपच खुश होते आणि मनात म्हणते की वा Akshay, मस्त जागा तू रमाला तिची दाखवून दिली. रमाला मात्र खूप वाईट वाटते आणि ती धावतच आपल्या रूममध्ये वर निघून जाते. तेव्हा Akshay म्हणतो की हिला काय होते, सतत ही अशी इमोशनल का होत असते, हिच्याच विचार करतो मी चांगल्याचा, आणि ही तर लगेच वर निघून गेली रडतच. तेव्हा आजी म्हणते की म्हणून Akshay मी तुला कायम सांगत असते की तू तिच्यासाठी काही करू नकोस. त्यानंतर इकडे Rama ही रूममध्ये येते. Rama मागे Reva लगेच अगदी खुश होऊन रमाला टोमणे मारण्यासाठी येते की Rama काय ग, कसे वाटते तुला आता, तू तर या घरातील मोलकरीण आहे, अर्थाची आया आहेस, खरंच Rama मला खूप वाईट वाटते. तेव्हा Rama म्हणते की अगं तू कशाला वाईट वाटून घेते, त्यांना तर काही आठवत नाही, मग तू कशाला इतके वाईट वाटून घेते, तुला तर आठवते ना सर्व, तुझा मेंदू तर काम करतो, मग तू हे लक्षात ठेव, तू विसरू नकोस मी कोण आहे आणि तू कोण आहे हे मात्र तू विसरू नकोस. तेव्हा Reva म्हणते की मी कोण तू कोण, आणि जर समजा Akshay ला काहीच आठवले नाही तर तू विसरशील का तू कोण होती ते, आणि कोणी तुला सपोर्ट सुद्धा करणार नाही. तेव्हा Rama ही आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि Reva तिथून निघून जाते. तेव्हा रमाला आठवते की जेव्हा तिच्या पायात काटा घुसलेला असतो आणि Akshay जेव्हा तिला म्हटलेला असतो की पायात जर काटा घुसला तर अख्खा पाय हा कापायचा नसतो, फक्त काटा हा काढून टाकायचा असतो. हे सर्व आठवून Rama इतकी चिडते. इकडे तर तुमचा इतका राग येतो आणि दुसरीकडे तुमचे ते शब्द आठवून दिलासा मिळतो. काय आहे हे सर्व, तुम्हालाच आपल्या नात्याबद्दल काही आठवत नाही, मग कधी आठवणार तुम्हाला हे सर्व, असा विचार करत असताना Akshay तेथे येतो. तेव्हा Akshay तिच्याकडे बघत असतो तर Rama विचारते की कशाला आलात तुम्ही इकडे आणि असे नाक फुगून माझ्याकडे बघायचे नाही, कशाला आलात? तेव्हा Akshay विचारतो की म्हणजे नेमकं काय? तर Rama म्हणते की ही कामवाल्या मावशीची रूम आहे, ती त्या रूममध्ये राहते, अर्थाला सांभाळणारी आया येथे राहते, ज जी तुमच्या घरात काम करते आणि तुम्ही तिला पगार देतात, मग तुम्ही तिच्या रूममध्ये कशाला आलात? तेव्हा Akshay म्हणतो की कामवाल्या मावशीसुद्धा जरी असल्या तरी तुम्ही माणूस आहात, म्हणून Akshay ने रमासाठी खायला आणलेले असते आणि तो रमाला खाऊन घे असे म्हणतो आणि नंतर औषध घे. तर Rama म्हणते की नाही खाणार मी हे सर्व. तर Akshay म्हणतो की नाही, कारण तू अर्थाला सांभाळते आणि अर्थासाठी तुला हे सर्व खावेच लागेल, कारण तुझ्यामुळे अर्थाला त्रास नको. तेव्हा Akshay तोंड वळवतो आणि रमाने मात्र त्याला वाकडे तोंड केलेले असते. तेव्हा Akshay विचारतो की हे असे कुणाला केले? Rama म्हणते की तुम्हाला मी कशाला करेल, तुम्ही तर मालक आहात या घरचे, मी मोल करीन आणि तुम्हाला मैत्री शब्दाचा जर अर्थ माहिती नसेल तर तुम्ही तो शब्द वापरायचा सुद्धा नाही. तेव्हा Akshay रमाकडे बघत मनात म्हणतो की थांबवतेस तू स्वतःला? अगं असे म्हण की तुम्ही जर कुणाकडे बघितले तर तुमचा मी जीव घेईल असे म्हण ना. तेव्हा Akshay जे मनात बोललेलं असतो तर ते रमाला ऐकायला येते. ती Akshay ला विचारते की तुम्ही काही म्हणालास का? तेव्हा Akshay म्हणतो की तुला ऐकायला आलेस का? तेव्हा Akshay तिची गंमत करतो. तर Rama ही Akshay वर खूपच चिडते, माझे मी बघेल असे रागाने म्हणते. तर Akshay सुद्धा त्यानंतर इकडे शशिकांत बाहेरून सनीला घेऊन येतो आणि सर्वांना आवाज देत असतो, आई सर्वांनी बाहेर या. तेव्हा काका म्हणतात की काय अरे दादा, तू तर स्वतःला घरातील कर्ता पुरुष म्हणतो आणि तूच तर आरतीसाठी नाही, मग तू कुठे होतास? तर शशिकांत लगेच रमाकांत काकावर रागावतो, अरे तू माझ्यापेक्षा लहान आहे ना, मग मला विचारायचे नाही की मी कुठे होतो, काय करत होतो. आणि तेवढ्यात घरातील सर्वजण बाहेर येतात. तेवढ्यात Akshay, अभि, आनंद सुद्धा येतात. तर शशिकांत म्हणतो की या या सर्वजणी बाहेर या, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. तेव्हा आनंद म्हणतो की या वयात बाबा कसली गुड न्यूज देतात? तर श-, लगेच शशिकांत ते ऐकून आनंदवर रागवतो की अरे असली कोणतीही गुड न्यूज नाही, आपण रमासाठी जो मुलगा शोधत होतो एक मुलगा मिळाला, आपल्या तोडीस तोड आहे, आपल्या गावचा आपला भाऊ पण. तेव्हा Reva ला तर खूपच हसायला येते आणि सर्वजण विचारतात की कोण आहे तो मुलगा? तर शशिकांत खुश होऊन सांगत असतो की आपल्या आत्याचा, शशीला आत्याचा मुलगा सनी, आणि खूप गुणी मुलगा आहे, गावात त्याचा रुबाब आहे, कारण तो तर एक गुंड मवाली असतो आणि आपल्या खिशातून तो स्टाईलप्रमाणे रुमाल काढतो आणि गळ्यामध्ये तर साखळी असते. आणि तो तर स्वतःहून म्हटला की मी गरीब मुलीबरोबर लग्न करायला तयार आहे. ते ऐकून तर Reva ही देवालाच हात जोडते, कारण ती इतकी खुश झालेली असते की कारण तिला असे वाटत असते की आता रमाचे दुसरे लग्न होणार आणि माझे Akshay बरोबर नक्की लग्न होणार. तेव्हा आजी विचारते की अरे शशिकांत तो आहे तरी कुठे? तेव्हा शशिकांत म्हणतो की आहे ना तो बाहेर असा माझ्याच उभे मागे, आणि लगेच तो श-, सनीला आ-, आतमध्ये येण्यासाठी आवाज देतो. सनी तर मोठ्या स्टाईलमध्ये आतमध्ये एंट्री करतो. तेव्हा सनी जेव्हा सर्वांच्या समोर येतो तर हातात रुमाल बांधलेला आणि ती सनीची स्टाईल बघून सर्वांना तर आणखीन मोठा धक्का बसतो आणि सर्वांना तो सनी मुलगा काही आवडत नाही. आजी आणि Reva शशिकांत यांना मात्र खूप आनंद होत असतो. मोठ्या स्टाईलने शशि अ, सनी हा सर्वांच्या समोर उभा राहतो आणि शशिकांत अगदी खुश होऊन त्याच्याकडे बघत असतो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama ही Akshay ला म्हणत असते की का का तुम्ही माझ्यासाठी इतके सर्व काही करतात, कोण आहे मी तुमची? तेव्हा Akshay मात्र काही उत्तर देत नाही. त्यानंतर इकडे शशिकांत हा Akshay ला म्हणत असतो की अरे बछड्या, तू पूर्वीचे लाईफ तुला आठवते का? तू किती एन्जॉय करत होता आणि अजून तुझे लग्नसुद्धा नाही झालेले नाही झालेले ना. तर Akshay हा इतका मनामध्ये रागावतो आणि विचार करतो की शशिकांत मुकादम माझ्याकडून सर्व काही खरं काढून घेण्याचा प्रयत्न करतात की काय, हे Akshay च्या लक्षात येते. त्यानंतर इकडे तो सनी रमाच्या रूममध्ये येतो आणि रमाचा हात धरतो. तर रमाला खूप राग येतो. Rama त्याच्या हातातील आपला हात हिसकवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेस तिथे Akshay येतो आणि Akshay ला हे सर्व बघून खूपच राग येतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.